ठिकाणी अ, पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. ठाणेकरांना पहिलं काय आवाहन असेल आणि ठाणे महापालिका प्रशासन कशा प्रकारे या गोष्टींवरती लक्ष देत आहे?
अ, पहिलं आवाहन जे ठाणेकर नागरिकांना आहे आपल्या माध्यमातून की अत्यंत आवश्यक काम नसेल तर बिलकुल बाहेर अ, पडू नये, कारण अजून अठ्ठेचाळीस तास जवळपास रेड अलर्ट आहे, सुरक्षिततेचा इशारा आहे. पंधरा ऑगस्ट, सोळा ऑगस्ट, सतरा ऑगस्ट तीन दिवस आपल्याकडे सतत मुसळधार अतिवृष्टी झाली आहे. काल अठरा दिवस सगळा रेकॉर्ड, अठरा ऑगस्टला सगळा रेकॉर्ड ब्रेक झाला आहे. तीन दिवसात जेवढा पाणी पडला, काल एकच दिवस एक एका दिवसात साधारणतः दोनशे पंचवीस एम एम एवढा पाऊस पडला चोवीस तासात. आणि सकाळी साडेसहापासून आतापर्यंत साधारणतः पाच तासात आपण चाळीस एम एम क्रॉस केला आहे. सो हे खूप अतिवृष्टी सारखी परिस्थिती आहे. अ, स- अ, अकरा बारा लोकेशनवर मोठा आपल्याकडे जलभराव याची सिच्युएशन हँडल करावी लागली आहे. आमची टीम चोवीस तास काम करत आहे. कंट्रोल रूम आमचा पूर्ण अ, वेळ ॲक्टिव्ह आहे. हे स्थानिक जे जनप्रतिनिधी आहेत, नगरसेवक आहेत, ते आम्हाला खूप सहकार्य करत आहेत. त्यांच्यामार्फत जिथे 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 आपलं आपल्याला माहिती येत आहे तिथे पंप लावणे, लोकांना शिफ्ट करणे, तसेच अ, तिथे अतिरिक्त मनुष्यबळ लावून आणि जे चोकअप झालेले नाले आहेत ते आपल्याला ते क्लीन करणे ही कारवाई कॉर कॉर्पोरेशन करत आहे. आज संध्याकाळी पुन्हा दोन हाय टाईडचा इशारा, ते जवळपास चार मीटरची हाय टाईड आहे. पावसा त्या दरम्यान पावसाचा जोर जर असाच राहिला आणि जे I am डीचा इशारा आहे त्याच्या आधारावर संध्याकाळी सुद्धा पाऊस खूप जोरात राहणारच आहे, तेव्हा आपल्याला अतिरिक्त काळजीची गरज आहे. संध्याकाळी आम्ही विशेष टीम आपली डिप्लॉय करत आहेत. आपल्याकडचे जेवढे रिसोर्सेस आहेत, मनुष्यबळ आहेत, कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, मशिनरी आहे, ते सगळे ऑन their toes आहेत, बिलकुल रेडी अवस्थेमध्ये आहेत.
सर, भागात पूर्ण डोंगर.
अ, सर, काही ठिकाणी नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याची देखील गरज आहे, त्यासाठी काही उपाययोजना केलेल्या आहेत का?
बिलकुल बिलकुल आमच्या जे एस ओ पी आहे त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक एरियामध्ये सुरक्षित लोकेशनवर शिफ्ट करण्यासाठी अ, नागरिकांसाठी व्यवस्था केलेली आहे. त्यामध्ये शाळा आहेत, महापालिकेची इतर वास्तू आहेत. आता इथे भांजेवाडीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री महोदय जेव्हा व्हिजिटसाठी आले होते, नागरिकांच्या घरात पाणी गेलं आहे. आम्ही नागरिकांना विचारला की आम्ही लगेच आपल्याला शिफ्ट करतो, परंतु अनेकदा नागरिक त्याबद्दल थोडासा अनाग्रही असतात. त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण अतिरिक्त पंप लावून पाणी काढून द्या, आम्हाला शिफ्ट करू नका. सो असे आम्ही सग प्रत्येक प्रकारची व्यवस्था केला आहे. नागरिकांना कमीत कमी त्रास होईल याची आम्ही काळजी घेत आहोत.
Okay, thank you sir.
Thank you.